डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार हे नव्या पिढीसाठी सदैव प्रेरणादायी राहिलेत. हाच विचार डोळ्यासमोर ठेवून शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर शहरात भव्य भीमसृष्टी तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, पूर्णाकृती पुतळा उभारण्याचं काम सुरू झालं आहे. तर कुरुंदवाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य पुतळा उभारण्याचं काम वेगानं सुरू असून समाजातील सर्व घटकांसाठी हा अभिमानाचा क्षण असल्याचं प्रतिपादन नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी केलं. कुरुंदवाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या स्लॅब पूजन व शुभारंभ प्रसंगी बोलत होते. या कामासाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या निधीतून तब्बल 50 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. कार्यक्रमाच्या प्रारंभी संजय पाटील यड्रावकर व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तींचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर पुतळ्याच्या स्लॅबचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी बोलताना संजय पाटील यड्रावकर पुढे म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा म्हणजे विचारांचा स्रोत आहे. आजची युवा पिढी त्यांचे विचार आत्मसात करून बलशाली भारतासाठी सक्षम नागरिक म्हणून घडली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर यांची विचारधारा पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी ग्रंथालय, अभ्यासिका तसेच UPSC, MPSC मार्गदर्शन केंद्र उभारण्याचाही संकल्प केला आहे. समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमी कायम पाठीशी उभं राहणारे जयसिंगपूरमध्ये उभारण्यात येणारी भीमसृष्टी ही केवळ एक वास्तू न ठरता समाजाला मार्गदर्शन करणारं केंद्र ठरेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कुरुंदवाड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारणीमुळे तेथील नागरिकांमध्येही मोठा उत्साह असून हा उपक्रम ऐतिहासिक ठरणार आहे. प्रारंभी कुरुंदवाड पुतळा समितीचे प्रमुख धम्मपाल ढाले यांनी स्वागत केलं. यावेळी संजय पाटील यड्रावकर यांच्या हस्ते उपस्थित भीमसैनिकांना लाडूचं वाटप करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमस्थळी जय भीमच्या घोषणांनी वातावरण दणाणून गेलं होतं. यावेळी माजी ज्येष्ठ नेते नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, डॉक्टर S. K. Mane, Ramesh Bujugade, Ramchandra Mohite, माजी नगरसेवक अनुप मधाळे, सुनील कुरुंदवाडे, संजय शिंदे, शाहीर आवळे, अण्णा पावळे, जय कडाळे, सूरज शिंगे, संजय कांबळे, स्वप्नील गोरे, राहुल कांबळे, कुणाल कांबळे, सुशांत ढाले, समीर ढाले, अमोल कांबळे, सुशांत गोरे, शुभम गोरे, सागर बिरणगे, हर्षवर्धन कांबळे, महादेव बागलकोटे, अश्विनी ढाले, कृष्णाताई मधाळे, अनुसया ढाले, ज्योत्स्ना ढाले, बाळकाबाई ढाले, अपेक्षा कडाळे, फारुख जमादार, किरण आलासे, उदय डांगे, अजित देसाई, अक्षय आलासे, ॲडव्होकेट विजय जमदग्नी, दादासाहेब पाटील, जवाहर पाटील, बाळासाहेब दिवटे, शरद आलासे, अजित भोसले, महावीर पाटील, रविकिरण गायकवाड, अर्शद बागवान, दिलीप बंडगर, सुनील चव्हाण, योगेश पाटुकले यांच्यासह कुरुंदवाड शहर परिसरातील भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.